कुछ लोग इस भाईचारे को खत्म करने के लिए, इस समाज में ध्रुवीकरण करने के लिए और आने वाले चुनाव में अपना मकसद हासिल करने के लिए आज यहाँ पर महाराष्ट्र के अंदर, कोल्हापुर गाजापुर के अंदर छत्रपति शाहू महाराज, जिन्होंने उस वक्त इतनी बड़ी लड़ाई लड़ी थी, जिस लड़ाई का जिक्र इतिहास में उनका बहुत बड़ा नाम है, और उस नगरी के अंदर, उस कोल्हापुर के अंदर इस तरह का वाकया तुम्हारे हमारे सामने पेश आया है। छत्रपति शिवाजी महाराज, जिनके साथ कई मुस्लिम सैनिक थे और उनके साथ वफादार साथी थे, उनके वकील थे, उनके अंगरक्षक थे, उनके प्रमुख थे, वो सब मुस्लिम भाई थे। और छत्रपति शिवाजी महाराज ने स्वराज्य की लड़ाई के अंदर उनके साथ मुसलमानों ने बढ़ चढ़कर हिस्सा लिया है। उसी के साथ साथ इस भारत देश के अंदर सबसे ज्यादा आजादी के लिए लड़ने वाले मुस्लिम भाई थे, जिनका जिक्र आज भी दिल्ली के गेट ऑफ इंडिया के ऊपर सबसे ज्यादा नाम अगर किसी के शहीदों में लिखे गए हैं तो वो मुसलमान भाइयों के लिखे गए हैं। इस माहौल को खराब करने के लिए और इस पोलराइजेशन के लिए, आने वाले इलेक्शन के जो सर्वे आज जो बता रहे हैं, उस सर्वे को बिगाड़ने के लिए आज मुसलमान भाई हिंदू भाई के साथ अमन और चैन के साथ रह रहा है, लेकिन इस शांति को बिगाड़ने के लिए कुछ फिरका परस्त लोग इसको दुही निर्माण करके, आपस में लड़ाई करके, झगड़ा करके पूरे महाराष्ट्र को अशांत करने की कोशिश कर रहे हैं। उसका नतीजा हमने विशालगढ़ और उस गाजापुर के अंदर देखा है। उन्होंने मस्जिद के ऊपर हमला किया, जो कि कोई अतिक्रमण है, जो कुछ है, अगर अतिक्रमण होगा तो सरकारी दफ्तर में जो उसकी नोंद होगी, रजिस्टर में उसका जो कुछ मामला होगा, कोर्ट होगा, उसके लिए कायदा कानून है। ये पुलिस स्टेशन, कायदा, कोर्ट, कचहरी, सरकार, प्रशासन, ये किस लिए है? इन सब चीजों के लिए ही है। अगर वहां पर कुछ तरीके से गलत हुआ है तो उसका मसला हल करने के लिए कोर्ट है, कचहरी है, प्रशासन है। इसलिए हमको कोई कायदा हाथ में लेना नहीं है और जाकर कुछ वहां पर तोड़फोड़ करने का किसी ने अपने को राइट्स नहीं दिया है। लेकिन ये खास तौर से आने वाले चुनाव के नतीजे सामने देखते हुए ये जानबूझकर अभी यहाँ पर हुआ है और कहीं भी हो सकता है। इसीलिए हम सब भाइयों से, ये जो धारकरी वर्ग है, ये एक अलग सा वर्ग है जिन्होंने ये सब काम किया है। इस काम के और इस मस्जिद के हमले का हम सबसे पहले निषेध करते हैं।
और जो लोगों ने इस काम में बढ़ चढ़ कर हिस्सा लिया, जिन्होंने मस्जिदों पर हमला किया, मुसलमान भाइयों के घरों पर हमला किया, उनके दुकानों पर हमला किया, उनका निषेध हम यहाँ पर करते हैं। और दूसरी बात यह है, जिन लोगों ने ये सब काम गलत काम किया है, उन सभी लोगों के ऊपर कायदेशीर पूरी पूरी कार्रवाई करके उन सभी लोगों को तुरंत अटक करें और प्रशासन के साथ उनको जो कायदेशीर जो कार्रवाई है उसके ऊपर एफआईआर होकर उनको सबको अटक करना चाहिए। इस मांग को लेकर हम निवेदन देने के लिए यहाँ पर आए हैं। और इसी के साथ साथ हमारे सभी हिंदू मुस्लिम सभी भाई, ये ऐसा जब भी मसला पाटोदे देश के अंदर होता है तो पाटोदे का माहौल अच्छा है, सभी लोग यहाँ पर बढ़ चढ़ कर हिस्सा लेते हैं और हमारे और तुम्हारे बीच में सब यहाँ पर मौजूद होते हैं। तो मैं इसके बाद में ये मेरा छोटा सा प्रास्ताविक खत्म करते हुए मैं यहाँ पर आपके अपने समाज सेवक सुरेंद्र तिप्पे यहाँ पर अपने साथ मौजूद है। मैं इनके लिए मैं गुजारिश करता हूँ कि वो दो शब्द अपनी यहाँ पर सामने रखें।
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. विशालगडावरील घटनेचा प्रथमतः आम्ही मराठा क्रांती मोर्चा बीड जिल्हा तसेच मनोज दादा जरांगे पाटील मित्र परिवाराच्या वतीने कडक शब्दात जाहीर निषेध करतो. अतिशय चुकीची घटना ही महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारालाही शोभणारी घटना नाही आहे. विशालगडावर जे अतिक्रमण होतं ते मराठा असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल किंवा अजून इतर असेल, या सर्व समाजाची मराठा योद्धा मनोज दादांनी एक मूठ बांधलेली आहे आणि काही विघ्न संतोषी लोकांना हे खपत नाही आहे. ही मूठ एकजूट विघ्न संतोषी लोकांना जमाना आहे, म्हणून कुठेतरी मनोज दादांना अडचणीत आणण्यासाठी किंवा ही समाजाची तोडण्यासाठी असे दुष्कृत्य काही विघ्न संतोषी लोक करत आहेत. पण मराठा आंदोलन असेल, आरक्षणाच्या आंदोलनात सर्वात जास्त मराठा समाजाला कुणी पाठिंबा दिलाय तर तो मुस्लिम समाजाने दिलेला आहे. आम्ही ते आयुष्यभर विसरणार नाही. आणि म्हणून दादांनी सांगितलं आहे की मुस्लिम समाजाच्या आरक्षणात ही मी सर्वात पुढे असेल. मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे. मुस्लिम समाजाचं आरक्षण तर कोर्टाने जाहीर केलेलं आहे. कोर्ट म्हणले आणलं आरक्षण द्या, पण ते आरक्षण महायुतीच्या सरकारनेही दिलं नाही आणि महाविकास आघाडीच्या सरकारनेही दिलेलं नाही आहे. फक्त तुमच्या आमच्या मताचा वापर केला जातोय आणि सोयीनुसार वापर करून आपल्याला बाजूला केलं जातंय. त्यामुळे त्याप्रमाणे मराठा समाजाच्या एकीसाठी पक्ष, मतभेद, नेता या सगळ्यांना फाट्यावर मारून एक झालेला आहे. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजानेही पक्ष, नेता आणि अजून कोणी विचारधारा असतील या सगळ्याला फाट्यावर मारून समाजाच्या एकीसाठी एक व्हायला पाहिजे आणि यायला पाहिजे. विशालगडाच्या प्रकरणामधून काही लोक येणाऱ्या विधानसभेची सुद्धा तयारी करू इच्छित असणार आहेत. विधानसभेच्या तयारीसाठी आता कोणताच महाराष्ट्रात क्षेत्र चला नाही, म्हणून आता शेवटचा पर्याय ते हिंदू मुस्लिम करण्याच्या प्रयत्नात आहेत. पण हे कितीही झालं तरी आता ते शक्य नाही आहे, कारण तुमच्या माझ्यासारखा समाज आता जागृत झालेला आहे आणि अशा लोकांचे मकसद ओळखून आहेत, त्याच्यामुळे हे लोक कधीच सक्सेस होणार नाही आहेत. पुन्हा एकदा मी सकल मराठा समाज बीड जिल्हा तसेच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि मुस्लिम समाजाच्या लढ्यात आम्ही सदैव पाठीशी आहोत असा शब्द देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानंतर पाटोदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका सरचिटणीस गणेश कवळे यांना विनंती करतो की त्यांनी दोन दोन मिनिटामध्ये आपलं मनोगत.
मी ज्या विचारात वाढलो ते छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि ज्यांनी या देशामध्ये एक धार्मिक तेढ वाढला होता, धर्माच्या नावाखाली गुलामीमध्ये समाज पिचला होता, त्या समाजाला बाहेर काढण्यासाठी सर्वश्रेष्ठ महम्मद पैगंबर यांनी इस्लाम धर्म काढला आणि या समाजाला पिचलेल्या कुचलेल्या समाजाला बाहेर काढण्यासाठी एक नवीन संदेश दिला. त्या महम्मद पैगंबरांनाही मी अभिवादन करतो. आजचा जो प्रश्न आहे ज्यासाठी आपण सर्व इथे जमलो आहोत, मित्रांनो, काही काळापासून या देशामध्ये जे राजकारण आहे हे खूप कशा पद्धतीने चाललेलं आहे हे कुणाच्या लक्षात यायला तयार नाही. कारण तुम्ही आम्ही सर्वसामान्य हे कामात गुंतलेलो आहेत आणि जे कामात गुंतलेले लोक आहेत हे लोक रस्त्यावर येऊ शकत नाहीत किंवा जे राजकीय आपले लोक आहेत ते सर्व माझ्यासारखे लोक सुद्धा कुठल्या तरी पार्टीचे एक चमचा झालेले आहेत. त्याच्यामुळे ही परिस्थिती आज आपल्या देशावर आली. त्यावेळेस या पार्टीचे ज्यावेळेस लोकशाही पद्धतीने तुम्हाला एक मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला असतो, त्यावेळेस योग्य जो प्रतिनिधी निवडायचा असतो, त्यावेळेस जर तुम्ही त्या मतदानाचा योग्य वापर केला असता तर ही वेळ आपल्या देशावर किंवा या समाजावर किंवा कुठल्याच महाराष्ट्रातल्या धर्मावर आली नसती. मित्रांनो, पुरोगामी विचारसरणीचा विचार जो आहे तो विचारसरणीचा विचार घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे. जेवढे महासंत असतील किंवा वारकरी संप्रदाय असेल, संत असेल, या सर्वांनी आपल्याला सर्व धर्म, सर्व समभाव, समता, बंधुत्व याची शिकवण दिली आणि त्याच्यासाठी वेगळे वेगळे मार्ग काढून छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्र घडवला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना घडत असतील तर त्याचं सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. कारण त्या ठिकाणी गडावर जर पाहिलं तर मस्जिदीवर हल्ले करणं, मॉब लिंचिंग करणं किंवा कुठल्याही समाजाला एखाद्या छोट्या समाजावर अन्याय करून झुंडशाहीने त्याच्यावर अन्याय करणं, ही ज्या घटना वाढलेल्या आहेत त्याला जबाबदार आपण आहोत. मी आज तुम्हाला इथं ठणकावून सांगतो, कारण आजची जर परिस्थिती तुम्ही पाहिली, विशालगडावर जे अतिक्रमण आहे, विशालगडावरचं अतिक्रमणाचं काढण्याचं त्याच्या विरोधात आम्ही कुणीच नाहीत. मला कालपासून फोन येत होते की तुम्ही विशालगडाच्या अतिक्रमणाविषयी किंवा हा झालेल्या धार्मिक तेढविषयी तुमचं म्हणणं काय, कारण त्यांना असं वाटत होतं की आता यात तर छत्रपती संभाजी महाराज स्वतः उतरलेत आणि संभाजी महाराजाच्या विरोधात पाटोद्यात गणेश कवडेची भूमिका असेल का? कारण या छत्रपती संभाजी महाराजांनी जी भूमिका घेतली, विशालगडावरचं अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतली, आपही सर्रास आज जर रोड बारीक झाले किंवा कुठले रस्ते बारीक झाले तर ते अतिक्रमण काढण्यासाठी आपण सुद्धा पाटोद्यात पुढाकार घेतो आणि तिथल्या नागरिकांना सुविधा भेटल्या पाहिजेत अशी भूमिका मांडतो. ती भूमिका छत्रपती संभाजी महाराजांनी मांडली. परंतु याच्यात दुसरा जो वारकरी संप्रदाय आहे, जे आता वापैनी सांगितलं, इथल्या गृहमंत्र्यांनी किंवा अनेक इथल्या परिस्थितीमध्ये जे पक्ष काम करत आहेत त्यांनी 1000 पोरं जमा केले आणि ते 1000 पोरं 3 किलोमीटर खाली गाजापूर मध्ये गाव आहे त्या मस्जिदीवर चढून जय श्रीरामचे नारे दिले आणि भगवे झेंडे लावण्याचा प्रयत्न केला. ज्या एका धार्मिक स्थळावर कुठल्याही अन्याय करून जर तुम्ही ही घटना करत असाल किंवा हे करत असाल, त्याचे अजून नावं पुढे यायला तयार नाहीत, ते पोरं अजून अटक नाहीत. त्या मस्जिदीवर चढून ज्यांनी घोषणा दिल्या किंवा ज्यांनी त्या मस्जिदला पाडण्याचा प्रयत्न केला ते आतापर्यंत अटक का झाले नाहीत, ही मागणी आमची सरकारला आहे. हा प्रश्न आमचा सरकारला आहे. आतापर्यंत ते पोलिसांना सापडत नाहीत का, किंवा तुमची यंत्रणा त्याला कमकुवत पडती का, नेमकं काय घडतंय हे याचा आपण सगळ्यांनी विचार करण्याची परिस्थिती आज आलेली आहे. आज कुठंतरी महाराष्ट्रात या 2 महिन्यात किंवा 4 महिन्यात वातावरण बदलण्याचा प्रयत्न चालू होता, ते वातावरण पुन्हा बदलून ढवळून टाकायचंय. कारण जी मस्जिद त्यांनी मस्जिद किंवा जो राम मंदिराचा वाद होता त्या राम मंदिराचा वाद मुस्लिमांनीच सांगितलं की आता ही मंदिर एकदाच बांधून टाका आणि हा वाद मिटून टाका. तो वाद मिटल्यानंतर आता कुठला तरी वाद नवीन काढायचा म्हणून या विशालगडावर गाजापूरमध्ये 3 किलोमीटर खाली मस्जिद असताना त्याच्यावर अटॅक करून इथल्या हिंदू भावना किंवा हिंदू समाजाला जागा करून किंवा अजून कुठल्या प्रत्येक समाजाला एक घटक एकत्र करून पुन्हा त्यांना दाखवायचंय की हे अतिक्रमण आहे. जर तुम्ही इतिहास पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ती मस्जिद आहे. ती मस्जिद पाडण्याचं काही कारणच नाही.
कारण नाही. किंवा ते गाजापूर गाव हे अतिक्रमणात येत नसून ती कुठली ती फॉरेस्टची जागा आहे, ती सुद्धा विशालगडाच्या अतिक्रमणाच्या किंवा विशालगडावरची जागा नाही, ती एक फॉरेस्टची जागा आहे. त्याचा जर इतिहास आपण पाहिला तर ती फॉरेस्टची जागा आहे. त्याचं अतिक्रमण काढण्यासाठी खरं तर त्या फॉरेस्टवाल्या लोकांनी गेलं पाहिजे. आपण ह्या डोंगरकिनीचा रस्ता जर पाहिला तर हे फॉरेस्टवाले लोक त्या डोंगरकिनीवर अतिक्रमण होईल त्या फॉरेस्टवर म्हणून तिथं रस्ता यायला जागा द्यायना, त्याच्यासाठी आपण इतका लढा उभा केला. पण ती जागा इंचभर देत नाहीत. पण तिथली जागा फॉरेस्टची एवढी मोठी यांनी हस्तगत केली कशी किंवा तिथं अजून गाव वसलं कसं, हा विचार खरा प्रशासनाने केला पाहिजे. पण हे इथल्या गृहमंत्र्याला फक्त सामाजिक तेढ वाढण्यासाठी जे फक्त पोलिसांनी अटॅक कुणावर करायचा, मनोज जरांगे दादा पाटलाचं ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस तुम्ही SIT चौकशी लावू शकता, मग त्या मस्जिदवर पोरं चढले कोणते किंवा झेंडे फडकिले कोणी त्याच्यावर SIT चौकशी का लावू शकत नाहीत किंवा त्या पोरांना अटक का करू शकत नाही, हा विचार आपण करायचा आहे. मित्रांनो, हे फक्त तुमचे आमचे मुंडके भडकवण्यासाठी केलेला कार्यक्रम आहे आणि हा नवीन एक मुद्दा काढून पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम, आता तर जी परिस्थिती आहे लोकसभेला जी परिस्थिती या महाराष्ट्राने किंवा देशाने पाहिली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आता परिस्थिती हाताच्या बाहेर चालली आहे, आता हिंदू मुस्लिम मुद्दा केला पाहिजे, कारण मुस्लिम समाज हा पूर्णपणे मराठा समाजाच्या मागे गेलाय आणि जर ही यांची दोघांची जर हीच जर राहिली तर महाराष्ट्रात पुन्हा बदल होणार नाही, यासाठी ही केलेला नवीन प्रयोग आहे. जर जे मेन मेन मुद्दे आहेत तुमचे, काल एक सौताड्याची शाळा आली होती त्याच्यावर इंग्रजीचा शिक्षक नाही, ते विद्यार्थी सगळ्या रस्त्याने पावसात आरडत आले की आम्हाला इंग्रजीला शिक्षक द्या. तुम्ही जर पाहिलं नीटची परीक्षा आहे, जे MPSC through किंवा IPS अधिकारी घडतात त्याच परीक्षेचा पेपर यांनी भांडवलदारांनी फोडला आणि आपले पोरं त्या पदावर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. किंवा अनेक बेकारीचे मुद्दे आहेत या देशामध्ये, अनेक मुद्दे उपलब्ध आहेत, बेरोजगारीचा मुद्दा आहे, की तुम्ही जे सैनिक भरतीसाठी जात होतात तीच सैनिक भरती यांनी फक्त 3 वर्षावर आणली, हा मुद्दा आहे. या मुद्द्याहून सगळा हा मुद्दा तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी किंवा भरकटण्यासाठी हे केलेला एक त्यांनी प्रयोग आहे. याला आपण कुठल्याही प्रकारचं खचायचं नाही किंवा या प्रकारे सामाजिक तेढ वाढेल असं आपण वागायचं नाही. आपण ठामपणे आपली भूमिका ठेवायची. आम्ही तुमच्या खांद्याला खांदा देऊन तुमच्या बरोबर उभा आहोत. कधी कोणतीही वेळ आली समाजासाठी कुठलाही विषय असेल, जर तो चुकीचा विषय असेल तर तो चुकीचा आहे म्हणून ठणकावून सांगण्यासाठी आम्ही इथं उभा आहोत. सगळा समाज आमच्या विरोधात गेला तरी हरकत नाही, पण आम्ही जे सत्य आहे ते सत्य समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करू. आणि येणाऱ्या काळात जेवढ्या ज्या ज्या गोष्टी घडत्याल किंवा जे जे प्रयोग यांनी करण्याचा प्रयत्न करतील ते महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिलाय त्या विचारानेच आम्ही आमच्या लोकात जाऊन सांगू की हे चुकीचं आहे आणि हे विनाकारण करून हे यांना जे आता एक जणांनी वक्त्यांनी माझ्या पुढच्या सांगितलं की कुठल्या तरी विधानसभेला आपल्या जागा निवडून आणण्यासाठी हा केलेला जो प्रयोग आहे याला कुठल्याच आपल्या तरुणाने बळी पडायचं नाही किंवा त्याला कुणाच्या विनाकारण येणाऱ्या दुसऱ्या जातीवादी शक्तीला बळी न पडता ठामपणे एक वज्रमुठ आवळून हे सरकारचं खाली मुंडकं आणि वर पाय करून टाकायचं. त्याच भूक लागू शकतं आणि एक समान नागरिक घडू शकतो आणि समता आणि बंधुत्व हा विचार सगळ्यामध्ये मिसळू शकतो. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा आरक्षणाचे कृती समितीचे बाबा तिपटे आणि आमचे मित्र गणेश कवळे यांनी जे भाषण केलं, आम्हाला अपेक्षा होती शाहू महाराजाच्या बद्दल त्यांनी थोडंफार तरी सांगायला पाहिजे, कारण की आजच्या घडीला आत्ताच्या लोकसभा झाल्या, त्या लोकसभेच्या याच्यामध्ये मुस्लिमांनी भारतीय जनता पार्टीला टार्गेट करून, भारतीय जनता पार्टीला टाळून आम्ही काँग्रेसचा शाहू महाराज म्हणजे शिवाजी महाराजाची वंशज यांना निवडून दिलं. त्यांचाच मुलगा जाऊन हा जो संभाजी महाराज आहेत ते माजी खासदार आहेत, ते सध्या आता भाजपचे आहेत. आम्हाला असं एकच सांगायचं आहे साहेब की मुस्लिमाच्या बाबतीत पार्टी कोणतीच नाही. आम्ही ज्या टायमाला आमच्यावर वेळ येते तो टायमाला आम्हाला काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, भाजप तर विरोधच आहे. कोणत्याच पार्टी आमच्यासोबत येत नाही. फक्त सांगायला फक्त आम्ही येतात, भाषण करतो आणि जातो, विषय संपतो. त्यामुळे याच्यानंतर पण जो कोणी बी असेल, मग ते भाजपचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, त्याचा निषेध व्हायलाच पाहिजे. आणि त्यासारखी चौकशी यामध्ये झालीच पाहिजे. त्याच्यामध्ये संभाजी महाराज का असे ना, कारण की ती इन्व्हॉल्व आहे त्याच्यात. कारण की मागच्या वेळेस त्यांनी आता ते जे कालचं प्रेस घेतलं त्यांनी निषेध केला नाही. कालच्या घटनेला 3 किलोमीटर तुम्ही जाऊन आखे ते धारकरी जाऊन तिथं हे करतात, नेतृत्व त्यांचंच होतं ना, मग त्यांनी निषेध करायला पाहिजे तर त्यांनी निषेध केला नाही, त्यांनी समर्थन केलं त्या ह्याचं. आम्ही म्हणत नाही की ते त्याचं अतिक्रमण काढू नका, 100% काढा तुम्ही, पण मशिदीमध्ये आणि 3 किलोमीटर जाऊन तुम्ही हमले करता, ही निषेधाची बाब आहे. म्हणून मी सांगतो की भाऊ, कोणती पार्टी आपल्या मुसलमानासाठी नाही आहे. कोणतीच पार्टी नाही. काही येतो ना आपल्याला, फक्त आपण आपलं समर्थन करायचं. एक वेळा तुमच्यावर वेळ आली तर मी येणार, माझ्यावर वेळ आली तर तुम्ही येणार, पार्टी येणार नाही. आपले मित्र कंपनी येतील, मित्र येतील, गणेशराव येतील, बाबा तिपटे येतील, पण पार्टी येत नसते. भाऊ, विश्वास ठेवू नका कोणत्याच पार्टीवर. जे मनाला वाटेल, जे आपल्याला विरोध करतो त्याला 100% विरोध करा. यानंतर अक्रम मौलाना, यानंतर अक्रम मौलाना आपल्याला हे बोल नाही बोला, लास्ट मिनिट तुम्ही तुमचं घ्यायचं नाही, नाही तुम्ही लास्ट प्ले येतो.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। भाई, मुल्क में जो है बार बार जो है हालात जैसे देख रहे हैं हम कि एक कम्युनिटी को जो है मुसलमानों के ऊपर बार बार जो है हमले किए जा रहे हैं और बार बार जो है एक समाज को निशाना बनाया जा रहा है।
बैठो जरा नीचे बैठो.
कि हमको हमेशा इसका सबूत दिखाना पड़ रहा है कि भाई हम इसी मुल्क में, हम इस मुल्क के वफादार हैं।
2 मिनट बैठो.
हमको सबूत बताने की ज़रूरत नहीं है। जंग आज़ादी के मौके पर जो है इस मिट्टी को अगर छाना जाए और कोई अगर सॉफ्टवेयर ऐसा हो कि वो ज़मीन की बात को समझे, तो इस मिट्टी, ये ज़मीन का ज़र्रा ज़र्रा जो है बोलेगा कि मुसलमान का खून यहाँ पर जज्ब हुआ है, मुसलमानों ने इस देश के वास्ते कुर्बानी दी है। इसलिए बार बार जो है एक जो है कम्युनिटी को निशाना बनाया जा रहा है। तुम चाहते क्या हो कि मुसलमान यहाँ से मिट जाए, ख़त्म हो जाए? ये हुकूमतें बदलती गई, इस मुल्क के मच्छर ख़त्म नहीं कर सके, मुसलमानों क्या ख़त्म करेंगे? हमारी तारीख उठा के देखो कि मुसलमानों ने कभी भी किसी कौम के ऊपर जुल्म नहीं किया। मुसलमानों की हुकूमतें थी, किसी पर जुल्म नहीं किया उन्होंने। और जब जो है छत्रपति शिवाजी महाराज की हुक्म, उनके स्वराज में मुसलमानों को जो है मस्जिदों को उन्होंने जगह दी, मस्जिदें बनाई उन्होंने। तुम किसकी पैरवी करने वाले हैं कि जिन्होंने मुसलमानों को सपोर्ट किया और जिनका मुसलमानों ने सपोर्ट किया, क्या उनको ख़त्म करना चाहते हो? ये इस्लाम वो पौधा है, याद रखो कि जो काटो तो हरा होगा, तुम जितना तराशोगे उतना ही बड़ा होगा। हमारी तारीफ है, हमने मुल्क के हम हमेशा वफादार रहे, हमने कभी अंग्रेजों से हाथ नहीं मिलाया। फिर बार बार क्यों हमारे ऊपर जो है तीर, हमारे ऊपर जो तो हमारे नौजवानों के ऊपर जो है निशाना किया जा रहा है, बेगुनाह नौजवानों को जो है सलाखों के पीछे डाला जा रहा है। इसके ऊपर जो है कोई आवाज़ उठाने के लिए तैयार नहीं है। हमारे उलमा इकराम के ऊपर, हमारे मदारिस के ऊपर जो है, जिन मदारिस ने, जिन उलमा ने जो चांदनी चौक से लेकर पानीपत तक वो दरख्त गवाह है, वो आवाज़ दे देकर पुकार पुकार कर कह रहे हैं कि यहाँ पर उलमा की जो है लाशें जो तो लगी। इसलिए जो है हम हुकूमत से जो है दरख्वास्त करते हैं कि इन जो तो सब लोग ऐसे नहीं है, तो ये शर पसंद लोगों के ऊपर कार्रवाई की जाए, इनके ऊपर जो है इनके ऊपर जो है सख्त से सख्त जो है इनके ऊपर कानून लगाया जाए, इनको जो है इनके ऊपर जो है कोई कुछ ना कुछ हुकूमत जो है आवाज़ उठाए। इसलिए कहा ना कि भाई कुछ बात तो है कि मिट्टी नहीं हंसती हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जमा हमारा, ईमान तौहीद की अमानत सीनों में है हमारे, आसा नहीं मिटाना नामो निशा हमारा।
यूनान और मिस्र रोमा सब मिट गए जहां से, फिर भी है बाकी नामो निशान हमारा। इसलिए जो है हमारी गुजारिश है हुकूमत से, हम हमेशा मुल्क के वफादार रहे। हमने कोरोना तुम भूल गए कि मुसलमानों ने, जमात वालों ने, उलमा इकराम ने, हमने रोडों पर आकर जो है हिंदू समाज के लोगों की जब जो है बेटा बाप की लाश को हाथ लगाने तैयार नहीं था, मुसलमानों ने भीड़ के अंदर तकिया जो है उनको जो है अंतिम संस्कार और जो उनको जो है उनके जो है जनाजे, जब बेटा और बाप जो देखने के लिए हाथ लगाने के लिए कोई तैयार नहीं था, क्या तुम वो कोरोना भूल गए कि कोरोना के मौके पर जब कोई किसी को हाथ करने के लिए मुसलमानों ने काला गुलाम बनाकर रोडों पर जो आई हिंदू समाज के लोगों ने, ड्राइवरों ने कहा, हमने यहाँ से वहाँ तक रास्ते में देखा कि मुसलमान के लोग जो किसी एक समाज का मुल्क नहीं है, कोई एक झंडा यहाँ पर नहीं फटकेगा। इसलिए जो मुख्तलिफ समाज मिलकर यहाँ पर खुशहाली के साथ रहते हैं। जो शरपसंद लोग हैं थोड़े से, इनके ऊपर जो है हुकूमत से हम गुजारिश करते हैं कि जो इसके ऊपर जो है कुछ ना कुछ जो है जो तो बात जो इसके ऊपर चले बात।
आमचे बालाघाटचे युवा नेते यांना विष्णुपंत घोलप हे आपल्याला मार्गदर्शन करते. कुणी उठून जागा सब सब जहाँ के वहाँ बैठो है.
बैठ जाओ, बैठ जाओ भाई. यहाँ आपण भागेंगे तो काय सांगू.
2 मिनिट गडबड करू नको रे.
बोला बोला.
महाराष्ट्रात विशाळगडाच्या पायथ्याशी
ए.
विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर आणि इस्लामवाडी या ठिकाणी अतिक्रमणाच्या नावाखाली जो हैदोस झाला त्याचा मी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने अगोदर पहिला निषेध व्यक्त करतो. भारतात आणि महाराष्ट्रात आणि आज आपल्यापर्यंत वेगवेगळ्या विषयातून माणसाचे मन कसे विदूषित करायचे, मूळ मुद्द्यापासून माणूस कसा दुसरीकडे वर्ग करायचा, त्याचा मेंदू असा भडकला पाहिजे. विशाळगडाला त्या ठिकाणी काही घटना घडली म्हणजे इथला मुस्लिम भडकला पाहिजे. जसं मनोज जरांगेवर कोणतरी काहीतरी बोलायचं, विचित्रवाणी बोलायचं, त्याला येडं समजायचं किंवा तो अशिक्षित म्हणायचं, म्हणजे मराठी बिघडले पाहिजे आणि कुणावर तरी हल्ला केला पाहिजे. म्हणजे ह्या ठिकाणी विघटन कसं होईल, समाज एकत्र कसा राहणार नाही याची काळजी घेतल्या गेली. कारण विशाळगडाचा विषय हा शासनाचा आहे. जर अतिक्रमण जर झालं, समजा आपण गोडांच्या भोवताली असं त्याला उदाहरण घेऊ किंवा महासांगवी रोडला अतिक्रमण आहे असं गृहीत धरू किंवा बाजार तलाव अतिक्रमण झालं असं गृहीत धरू, उच्चाला वेळ काळ जर पडली तर आम्ही त्या ठिकाणी हल्ला करण्यापेक्षा प्रशासनाने त्या ठिकाणी अतिक्रमण हटवावं. त्या ठिकाणी आमचा अधिकार काय?
कोणी कोण अतिक्रमण हटवणार आहे? त्या ठिकाणी शासन नेमकं काय करतं, तिथले जिल्हाधिकारी काय करतात, तालुका तहसीलदार काय करतात, तिथले SP काय करतात, त्या ठिकाणी त्या अतिक्रमणावर बुलडोजर कुणी फिरवायचा, तिथल्या जनतेने फिरवायचा का एखाद्या गटाने फिरवायचा का शासनाने फिरवायचा, हा त्यांचा शासनाचा अधिकार आहे. म्हणून त्या ठिकाणची पूर्ण चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. मस्जिदवर आता वाघ मला सांगितलं की त्या ठिकाणी आता पूरग्रस्तांना त्या ठिकाणी समाजाला, सर्व समाजाला त्या ठिकाणी जेवण म्हणजे भोजन त्या ठिकाणी पुरवलेलं आहे. जर तुम्ही अशा ठिकाणी तुम्ही जर हल्ला जर करत असता तर तुम्ही मानवीय जातीचे नसून तुम्ही एक जनावरांच्या जातीचे आहात, एवढं त्या ठिकाणी सांगू शकतो. कारण महाराष्ट्रामध्ये आता येणाऱ्या काळात विधानसभा आहे, विधानसभेचं वातावरण वेगळ्या दिशेने न्यायचंय. विशाळगडाच्या माध्यमातून तुम्हाला कुठला तरी गड म्हणजे राजाच्या नावाने, शिवाजी महाराजांच्या नावाने गडाचं नाव घेतलं जातंय आणि त्या ठिकाणी कसा हिंदू कुणीकडे तरी बिघडला जाईल, म्हणजे मस्जिदच्या नावाने मुस्लिम बिघडला पाहिजे आणि अतिक्रमणाच्या नावाखाली कुठतरी हिंदू त्या ठिकाणी नेऊन घालायचा आहे. म्हणजे तुम्हाला मुस्लिम आणि हिंदूच्या नावाखाली कसे माणसं विघटल्या जातील आणि त्या ठिकाणी हल्ला होईल आणि आपली मताची पेटी कशी एकत्र करता येईल, ही फक्त येणाऱ्या काळातलं धोरण आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी एक तुम्हाला नम्र विनंती आहे की आपण इथले शुद्ध नागरिक आहात, पाटोदा तालुक्यातले शुद्ध नागरिक आहात. आमच्या 20 वर्षाच्या अगोदर आपल्या पाटोदा तालुक्यात एक मस्जिदचं जळीत प्रकरण झालं, परंतु या पाटोदा तालुक्यातल्या जनतेने इतकी एकत्रितता ठेवली की बीडचे काही मुस्लिम बांधव आले, जामखेडचे आले, इथल्या मुस्लिम बांधवाला वाकडे तिकडे बोलले, तरी सुद्धा मी सेनेचा उपजिल्हा प्रमुख होतो त्यावेळेस, परंतु आम्ही एकत्रित राहिलो. त्या ठिकाणी बरोबर आहे, आम्ही कुठंही गालबोट लागून नाही दिलं. हीच घटना, अशाच घटना कित्येक होत राहतील, पण पाटोदा तालुक्याचा इतिहास हा वेगळा. आणि त्या नराधमांना कोण जी त्यांनी जे मस्जिदवर अतिक्रमण केलं किंवा हल्ला केला त्यांना SIT मार्फत चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
त्यानंतर गोरख झेडना विनंती करतो, त्यांनी दोन शब्दात बोलावं, कारण की पहिलाच उशीर झालेला आहे. दोनच शब्द.
पंत.
वकील साहेबांनी सांगितलं की फक्त 2च मिनिटात आटोपतं घ्यायचं. सर्वप्रथम मी विशाळगडाच्या पक्षाची आणि विशाळगडावर झालेल्या या घटनेचा जाहीर धिक्कार करीत आहे. त्यांनी आता सांगितलं, आपण इथं निषेध नोंदवण्यासाठी इथं आलेलो आहोत. आता आपल्या समोर आपण हा काळा ध्वज उभारून निषेध व्यक्त केलेला आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या ज्या घटना चाललेल्या आहेत.